नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय विज्ञान यातील 16वा पाठ प्रकाशाचे परावर्तन या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. परंतु हा स्वाध्याय सुरू करण्यापूर्वी या पाठामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत, ते आपण सुरुवातीला घेतलेले आहेत आणि त्यानंतर स्वाध्यायाला सुरुवात केलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तर सुरुवातीला पाहूया पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे. यामध्ये करून पहा या शीर्षकाखाली प्रश्न आहे, प्रकाश किरण आरशावर लंबरूप स्थितीत पडल्यास काय होईल? उत्तर आहे, येथे आर बरोबर आय हे 90 अंशाचे आहेत, म्हणून प्रकाश किरण त्याच मार्गाने परत जातील. या शीर्षकाखाली प्रश्न आहे, 1, केश कर्तनालयात तुमच्या मानेवरचे केस कारागिराने व्यवस्थित कापले आहेत का हे तुम्ही कसे पाहता? उत्तर आहे, केश कर्तनालयात तुमच्या मागे व पुढे आरसा असतो. तुमच्या पाठीमागील भागाची प्रतिमा मागील आरशात निर्माण होते, त्या प्रतिमेची प्रतिमा पुढील आरशात दिसते. त्यामुळे केश कर्तनालयात मानेवरचे केस व्यवस्थित कापले आहेत हे दिसून येते. दुसरा प्रश्न, आरशामध्ये आपली प्रतिमा कशी दिसते? उजव्या व डाव्या बाजूचे काय होते? उत्तर आहे, आरशामध्ये आपली प्रतिमा सुलट व आपल्याच आकाराची दिसते, पण उजवी बाजू डावीकडे तर डावी बाजू उजवीकडे दिसते. 3, पाण्यामध्ये चंद्राचे प्रतिबिंब कशामुळे दिसते? उत्तर आहे, चंद्र स्वयंप्रकाशित नसल्याने सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडून त्याचे परावर्तन होते. त्यानंतर पाण्यातून परावर्तित प्रकाशाचे पुन्हा परावर्तन होते व आपल्याला चंद्राचे प्रतिबिंब दिसते. आतापर्यंत आपण पाठात आलेले प्रश्न व त्यांची उत्तरे पाहिली. आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये अ, सपाट आरशावर आपात बिंदूला लंब असलेल्या रेषेला रिकामी जागा असे म्हणतात. तर रिकाम्या जागी योग्य शब्द येईल स्तंभिका. आ, लाकडाच्या पृष्ठभागावरून होणारे प्रकाशाचे परावर्तन हे रिकामी जागा परावर्तन असते. तर रिकाम्या जागी शब्द येईल अनियमित. 3, कॅलिडोस्कोपचे कार्य रिकामी जागा गुणधर्मावर अवलंबून असते. तर रिकाम्या जागी शब्द येतील परावर्तित प्रकाशाचे परिवर्तन.
दुसरा प्रश्न आहे, आकृती काढा. दोन आरशांचे परावर्तित पृष्ठभाग एकमेकांशी 90 अंशाचा कोन करतात. एका आरशावर आपाती किरण 3 अंशाचा आपात कोन करत असेल तर त्याचा दुसऱ्या आरशावरून परावर्तित होणारा किरण काढा. तर या ठिकाणी ती आकृती मी काढून दाखवलेली आहे, त्याचं व्यवस्थित निरीक्षण करा. आता पाहूया, N1 M1ला स्तंभिका, N2 M2ला स्तंभिका. A M1 वरील आपाती प्रकाश किरण, B M1 वरून परावर्तन झालेला व M2 वरील आपाती प्रकाश किरण, C M2 वरून परावर्तन झालेला प्रकाश किरण. आता हे N, M, A, B, C हे या व्यवस्थित या आकृतीमध्ये नावे दिलेली आहेत. त्याचं निरीक्षण केलं तर तुम्हाला ते कसं परावर्तित झालेलं आहे, ते किरण कसे परावर्तित झाले आहेत ते तुम्हाला कळून येईल. पुढचा प्रश्न पाहूया. 3, आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाहीत या वाक्याचे स्पष्टीकरण सकारण कसे कराल? उत्तर आहे, अंधाऱ्या खोलीत कोणत्याही वस्तूवर प्रकाश पडत नाही, त्यामुळे परावर्तित किरणे डोळ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. परिणामी दृष्टीची संवेदना होत नाही, म्हणजेच आपण अंधाऱ्या खोलीतील वस्तू पाहू शकत नाही. चौथा प्रश्न आहे, नियमित व अनियमित परावर्तन यामधील फरक लिहा. तर पाहूया नियमित परावर्तन. 1, परावर्तित किरण हे परस्परांना समांतर असतात, तर अनियमित परावर्तित किरण हे परस्परांना समांतर नसतात. 2, नियमित परावर्तन समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपात कोन व परावर्तन कोन समान मापाचे असतात, तर अनियमित परावर्तन यामध्ये पाहूया, समांतर पडणाऱ्या आपाती किरणांचे आपात कोन समान मापाचे नसतात. 3, नियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होतात, तर अनियमित परावर्तनामुळे सुस्पष्ट प्रतिमा तयार होत नाही. 4, नियमित परावर्तनामध्ये पाहूया, सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनास नियमित परावर्तन म्हणतात, तर खडबडीत पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनास अनियमित परावर्तन म्हणतात. पाचवा प्रश्न आहे, खालील संज्ञा दर्शवणारी आकृती काढा व संज्ञा स्पष्ट करा. यामध्ये संज्ञा दिलेल्या आहेत, आपाती किरण, स्तंभिका, आपातन कोन, परावर्तन कोन, आपात बिंदू, परावर्तित किरण. तर ती आकृती आपल्या पाठ्यपुस्तकात देखील दिलेली आहे. याचं स्पष्टीकरण पाहूया. 1, कोणत्याही पृष्ठभागावर पडतात त्याला आपाती किरण म्हणतात. 2, आपाती किरण ज्या बिंदूवर पडतात तो आपात बिंदू. 3, पृष्ठभागावरून परत फिरणाऱ्या किरणास परावर्तित किरण म्हणतात. 4, आपाती बिंदूतून पृष्ठभागावर लंब असणारी रेषा म्हणजे स्तंभिका होय. 5, आपाती किरण व स्तंभिका यांच्यामधील कोनास आपात कोन म्हणतात.
6, परावर्तित किरण व संचिका यांच्यामधील कोनास परावर्तन कोन म्हणतात. आता वरती ज्या 6 संज्ञा दिलेल्या आहेत त्या आपण व्यवस्थित आणि कमी शब्दामध्ये स्पष्ट करून दिलेल्या आहेत. सहावा प्रश्न, खालील प्रसंग अभ्यासा. प्रसंग पाहूया. स्वरा व यश पाण्याने भरलेल्या मोठ्या भांड्यात पाहत होते. संथ पाण्यात त्यांची प्रतिमा त्यांना स्पष्टपणे दिसत होती. तेवढ्यात यशने पाण्यात दगड टाकला, त्यामुळे त्यांची प्रतिमा विस्कळीत झाली. स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजेना. खालील प्रश्नांच्या उत्तरातून प्रसंगामधील स्वराला प्रतिमा विस्कळीत होण्याचे कारण समजावून सांगा. तर प्रश्न पाहूयात. अ, प्रकाश परावर्तन व प्रतिमा विस्कळीत होणे यांचा काही संबंध आहे का? तर याचं उत्तर येईल होय, यांचा संबंध आहे. आ, यातून प्रकाश परावर्तनाचे कोणते प्रकार तुमच्या लक्षात येतात ते प्रकार स्पष्ट करून सांगा. उत्तर आहे, संथ पाण्याच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे नियमित परावर्तन व पाण्यात दगड टाकल्यावर पाण्यात लहरी निर्माण झाल्यामुळे पाण्याच्या हलणाऱ्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे अनियमित परावर्तन हे प्रकाश परावर्तनाचे दोन प्रकार लक्षात येतात. संथ पाणी सपाट व गुळगुळीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते, तर आंदोलन करणारे पाणी खडबडीत पृष्ठभागाप्रमाणे कार्य करते. त्यानंतरचा प्रश्न पाहूया. ई, प्रकाश परावर्तनाच्या प्रकारांमध्ये परावर्तनाचे नियम पाळले जातात का? तर याचं उत्तर येईल होय. सातवा प्रश्न, उदाहरणे सोडवा. त्यामध्ये अ, सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन 40 अंशाचा असेल तर आपतन कोन व परावर्तन कोनांची मापे काढा. तर या ठिकाणी उत्तर देखील दिलेलं आहे. उत्तर आहे 50 अंश. तर ते कसं आलं ते पाहूया. सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन किती दिला आहे? 40 अंशाचा. म्हणून परावर्तन कोन आर बरोबर परावर्तित किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन बरोबर 90 अंश वजा 40 अंश बरोबर 50 अंश. म्हणून आपतन कोन आय बरोबर आर बरोबर 50 अंश. पुढचा उदाहरण पाहूया. आ, आरसा व परावर्तित किरण यांच्यामधील कोन 23 अंश असल्यास आपाती किरणाचा आपतन कोन किती असेल? उत्तर आपल्या या ठिकाणी दिलेलं आहे 67 अंश. कसं आलं ते पाहूया. सपाट आरसा व परावर्तित किरण यांच्यातील कोन बरोबर किती आहे? 23 अंश. म्हणून परावर्तन कोन आर बरोबर परावर्तित किरणाने स्तंभिकेशी केलेला कोन बरोबर 90 अंश वजा 23 अंश बरोबर 67 अंश. म्हणून आपतन कोन आय बरोबर आर बरोबर 67 अंश.
तर अशा प्रकारचं हे उत्तर आहे. आले लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांचे भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन, आर्ट अँड क्राफ्ट या सर्वांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. तेही तुम्ही चेक करा, तेही तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.